इथे उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत. होणाऱ्या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत. साहेब यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन शुभहस्ते माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री उत्पादन शुल्क.
काय करतात? शिवाजी महाराजांचे
शेखर बोला घ्या.
छत्रपती शिवरायांचे सर्व गडकिल्ले, तो पूर्ण परिसर आहे, तिथे मावळा लढला होता मुघलांशी, हा सर्व भाग उद्ध्वस्त पाठवतात.
प्रकाश या सर्व मान्यवरांच्या उपस्थित होते. माननीय प्रदेशाध्यक्ष, माजी उत्पादन शुल्क मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांचं हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टीमध्ये सतीश बजरंग हेंडे, सुनील जगन्नाथ कुमार, युवक राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष, विशाल विष्णुपंत पवार, उपाध्यक्ष, युवक राष्ट्रवादी कुमार पवार, गोविंद राजीव सरगर, काँग्रेस कार्यकर्ते, आदर्श तडकर, व्यापारी आघाडी, मारुती रामोहन पाटील, सामाजिक कार्यकर्ते आणि संजय सरगर या सर्वांचं इथं पक्ष प्रवेश केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक स्वागत आहे, सुस्वागत.
यमगर, तानाजी माने, विठ्ठल जानकर, संजयजी यमगर या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मनोज, हार्दिक स्वागत आहे. माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आज जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, नरेंद्र मोदीजी तुम आगे बढ़ो.
संपूर्ण 48 लोकसभा मतदारसंघाचे कार्यालय सुरू झालेले आहेत आणि आज सांगलीमध्ये आमचं हे लोकसभेचं महायुतीचं कार्यालय आज मी स्वतः उद्घाटन केलं आहे. 30 जानेवारीपासूनच सर्व कार्यालय हे महाराष्ट्रात सुरू होणार आहेत आणि या कार्यालयातनं संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीच्या संपूर्ण यंत्रणा लोकसभा निवडणूक कार्यालयातनं चालणार आहे.
भाजपच्या प्रचार सुरू झाल्यामुळे लोकसभा निवडणुका लगेच लागण्याचे संकेत मिळत आहेत.
लोकसभेचं निवडणूक कार्यालय हे सुरू होणे म्हणजे लोकसभा निवडणूक पर्यायाला पूर्वी लागणार आहे, लवकर लागणार आहे, काही अंदाज चुकीचे आहेत. मला वाटतं की जे काही मागच्या 2019चा जर विचार केला, मी काही निवडणूक आयुक्त नाही आहे, त्याच्याबद्दलची माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं की जो मागच्या 2019चं जे वेळापत्रक होतं तसंच त्या ठिकाणी अंदाज दिसतो आहे. 2019च्या वेळापत्रकाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एक वेळापत्रक दिसत आहे. मोदीजीची गॅरंटी, मोदीजींनी 10 वर्षामध्ये गरीब कल्याण, मध्यमवर्गीयांचं कल्याण, सामाजिक न्याय, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण आणि देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता जी जी 10 वर्षाची उपलब्धी आहे, आम्ही हे सर्व कामं घेऊन जाणार आहे. जो मॅन्युफेस्टो मागच्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींनी गॅरंटी दिली होती, तो मॅन्युफेस्टो जे आम्ही विकास कामं घेऊन घरोघरी जाणार आहोत. आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीने जे मताचं कर्ज घेतलं आहे, ते मताचं कर्ज इमानदारीने कामं करून परत करण्याचा आमचा प्रयत्न आम्ही केला आहे. हा दावा नाही की फारच बदलला आहे, पण जनतेने जे मतं दिले, 65 वर्षामध्ये ज्या ज्या विषयाला जनता चे डोळे जनतेचे डोळे ज्या विषयाकरता केंद्र सरकारकडे लागलेले होते ते संपूर्ण विषय माननीय मोदीजींनी, मोदींच्या सरकारने मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमच्याकडे खूप मोठी शिदोरी आहे. मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारची खूप मोठी शिदोरी आहे. ही शिदोरी आम्ही जर लोकांत नेली की हे काम आम्ही केलं आहे, तेवढा कॉन्फिडन्स आम्हाला आहे की आम्ही जर सांगितलं तर लोक आम्हाला पुन्हा एकदा मोदीजींची गॅरंटीवर मत देतील असं मला विश्वास आहे.
370 पासून ते राम मंदिरापर्यंत जी काही आश्वासनं दिली होती ती आता बऱ्यापैकी भाजपने पूर्ण केलेली आहे. समान नागरिक कायद्याबद्दल काय भूमिका आहे?
नाही, मला असं वाटतं की मोदीजींनी आता संपूर्ण देशाच्या जनतेला नमो ॲपच्या माध्यमातून आवाहन केलं आहे. देशाच्या जनतेला काय अजून वाटतं आहे, या 2024चा मॅनिफेस्टो काय असावा मोदीजींचा, तो मागितला गेला आहे. तर आपल्यालाही नमो ॲपच्या माध्यमातून मोदीजींच्या सोबत जोडणारं जे नमो ॲप आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही जर उघडलं तुम्हालाही तुमचं मत पाठवता येईल असं मला वाटतं.
पत्रकारांवर
काहीच संघर्ष नाही आहे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये. वारंवार आम्ही सांगतो आहे आणि हेच बरोबर आहे की ज्या कुणबी समाजाच्या नोंदणी या महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासून आहे, 3 पिढ्यापासून कुणबी समाजाच्या नोंदी आहेत, त्या नोंदीला ओबीसी प्रमाणपत्र दिले आहे आणि त्याकरता करावयाची पद्धती सोपी केली आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता सर्वेक्षण सुरू आहे. मराठा समाजाला टिकणारं आणि योग्य आरक्षण एकनाथ शिंदेजी आणि सरकार देणार आहे. याबद्दलचा जो सध्या एक कन्फ्युजन जे समाजात झाला आहे ते कुणबी समाजाच्या नोंदीबद्दलचा आहे आणि कुणबी समाजाच्या नोंदीमधला व्यक्ती ओबीसी मध्ये येण्याकरता कुणाचीच ना नाही आहे, ते नाव ना असू शकत नाही. आणि सर्वपक्षीय बैठकीत ठरला आहे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रोसिडिंग आहे, आम्ही सर्वांनी सह्या केल्या आहे. आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका क्लिअर आहे की नोंदी असलेल्या कुणबी समाजांना जे 3 पिढ्यात नोंदी आहे, जे अनेक वर्षापासून नोंदी आहे, पण त्यांना प्रमाणपत्र मिळत नव्हतं, त्यांना ओबीसी मध्ये घेण्याची काही अडचण नाही, पण मराठा समाजाला मात्र वेगळं आरक्षण दिलं गेलं पाहिजे. याकरताही सरकारचे काम चालू आहे. दोन्हीकडे दोन्ही पर्याय मराठा समाजाला उपलब्ध आहे आणि त्यामुळं ओबीसी मध्ये फक्त त्या ठिकाणी कुणबी नोंदी असलेला समाजात येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. एखाद्या विषयावर काही त्या ठिकाणी सगेस्वर या शब्दावर, मग सगेस्वर शब्दाबद्दल ती सरकारने ते घ्यावं की नाही अधिसूचना काढलेली आहे, त्या अधिसूचनाला अंतिम नाही केला आहे, आक्षेप घेण्यासाठी वेळ दिलेला आहे. जर कुणाला आक्षेप घ्यायचे असतील त्याला वेळ दिली आहे, त्यामुळं आक्षेपाची सुनावणी होईल. जर त्यामध्ये काही हिंदू लॉप्रमाणे किंवा सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे किंवा हायकोर्टच्या निकालाप्रमाणे एखादी बाब चुकली असेल किंवा चुकत असेल किंवा अंतिम अधिसूचना करण्यापूर्वी सरकारने मुभा दिली आहे, त्यामुळे कुणाला असं वाटतं की आमच्यावर अन्याय होतो आहे, की आमच्यावर त्या ठिकाणी चुकीचं झालं आहे, तर तुम्ही आक्षेप घेऊ शकता आणि अधिसूचना अंतिम करण्यापूर्वी आक्षेपाची सुनावणी होणार आहे. त्यामुळं प्लॅटफॉर्म अजूनही ओपन आहे असं मला वाटतं.
दादा, सत्य काय सांगू?
ते आरोप करत नाही आहे. अधिसूचना काढली आहे, त्यामध्ये काही शब्दाबद्दल आक्षेप आहेत. त्या आक्षेपाला तुम्हाला त्यांनी प्लॅटफॉर्म दिला आहे ऑब्जेक्शन घेण्याकरता. त्या प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर सरकार त्याची सुनावणी करेल.
की राजा आणि नितेश राणे यांच्या विरुद्ध छत्रपती शिवाजी गुन्हे दाखल झाले, मात्र अजून गृह मंत्रालयाकडून कारवाई केली जात नाही असा आरोप केला जातो. काय सांगा?
नाही, मला याबद्दलची फार माहिती नाही.
नाही आला.
त्यांची काय भूमिका आहे त्यांनी व्यक्त केली आहे, त्याबद्दल मी काय, तर बच्चू कडूचे अधिकार आहे, त्यांना सरकारमध्ये राहतो की नाही राहत
नारायण राणे यांना.
नाही आहे. जे केंद्रीय प्लॅटफॉर्मवर ज्या बाबी आहेत त्या मी सांगू शकणार नाही. सांगतोय वारंवार की अधिसूचनेमध्ये काही आक्षेप आहेत, अधिसूचना अंतिम व्हायची आहे. अधिसूचनेचे आक्षेप घेताना ते भुजबळ साहेब किंवा लोक सर्वांनी घेऊन त्यानंतर अंतिम होण्यापूर्वी त्या अधिसूचनेला काही दुरुस्त्या करायच्या असतील तर सरकारचा अधिकार आहे. त्यामुळं त्याबद्दलची भूमिका देवेंद्रजींनी मांडली आहे.